मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाई तर आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. मी पण रामदास भाई, तुम्हालाही मगाशी भरत शेठ म्हणाले प्रेमाने भाई म्हणतात, मलाही तसं भाई म्हणतात. आपण दोघंही भाई आहोत, पण प्रेमाचे भाई आहोत, लोकांना मदत करणारे भाई आहोत, त्यांच्यासारखे नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आमच्या दोघांचं एक आहे, हम किसी को छेड़ते नहीं, हमें जो छेड़ेगा उसको छोड़ते नहीं. आणि म्हणून आणि जे काँग्रेसच्या इशाऱ्यावर नाचतात त्यांनी डान्स बारबद्दल बोलावं, हा एवढा मोठा जोक आहे, विनोद आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाई तर आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चालू सरकार पलटवणारा हा एकनाथ शिंदे आहे. टा टांगा पलटी घोडे फरार करणारा एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे आपण आपलं काम करत राहूया. आपली हीच त्यांना चिंता आहे की एवढं बोलून पण, एवढं थांबून, एवढं सांगून पण, एवढे आरोप करून पण लोक का नाही थांबत, लोक का आता येताना मी सकाळी प्रवेश घेऊन आलो पाहिजे, सकाळी येतानाच प्रवेश घेऊन आलो दोन नगरसेवकांचा मुंबईतल्या. आणि म्हणून या ठिकाणी आता परत कुठे गुहागरला काही कुठं प्रवेश आहे. त्यामुळे दररोज हे का गळती झाली आहे, का तुम्ही खापर आमच्यावर फोडताय, याचं आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा. का तुम्हाला लोक सोडून जातायत, कशासाठी जातायत, का तुम्हाला इन्सिक्युरिटी फील होतीये, का तुम्हाला हे सगळं वाटतंय, का तुम्हाला लोकांच्या बद्दल भीती वाटते, का तुम्हाला चांगल्या नेत्यांच्या बद्दल भीती वाटते, मास लीडरच्या बद्दल भीती वाटते.